सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. देशातील काही राज्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळत आहे. तर जाणून घेऊ आज संपूर्ण भारत देशातील आजचे विविध राज्यातील कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ देशभरातील विविध राज्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे हरियाणा. हरियाणा राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार चारशे शहाण्णव रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य येत आहे हिमाचल प्रदेश. या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार नऊशे छप्पन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे जम्मू आणि काश्मीर. या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य येत आहे कर्नाटक. कर्नाटक राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता एक हजार रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य येत आहे मणिपूर. मणिपूर या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होता तीन हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य येत आहे ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार तीनशे नऊ रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार आठशे चौसष्ट रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता तब्बल पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार आठशे शहाऐंशी रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे केरळ. केरळ या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर होता एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होता तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता तब्बल सात हजार रुपये प्रति क्विंटल.